नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी चरित्र सारामृताचे 51 108 पारायण कसे करावेत, का करावेत? सारामृताचे 51 108 पारायण केल्याने आपल्या आयुष्यामध्ये कोणते बदल घडून येतात याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. नमस्कार, मी सारिका, Sarika Bhakti विश्वमध्ये आपले मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ हे ब्रह्मांड नायक आहेत. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेत कोणतेही बंधन नाही. श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणीही करू शकतो. स्त्री पुरुष, मुले मुली कोणीही या सेवा करू शकतात. बऱ्याच जणांना श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करण्यास भीती वाटते, कारण त्यांना असे वाटते की आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करताना आपल्या हातून काही चूक घडली तर आपल्याला देव शिक्षा करेल, पण तसे काही नसते. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या भक्ताला कोणतीही शिक्षा करत नाहीत. आपल्या भक्तांकडून काही चूक झाल्यास ते कोणतीही शिक्षा करत नाहीत. जे काही आपल्या आयुष्यात चांगले घडते ते महाराजांच्या कृपेमुळेच घडते आणि जर काही वाईट असेल तर ते आपल्या कर्मामुळे घडते. महाराजांची सेवा केल्याने कधीही कोणाचे वाईट होत नाही. बऱ्याच जणांना असाही प्रश्न पडतो की श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने आपल्या आयुष्यात नक्कीच फरक पडतो का? हो, तर श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने नक्कीच आपल्या आयुष्यात चांगला फरक पडतो. ज्यांनी ज्यांनी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सारामृताचे पारायण केले आहे त्यांच्या आयुष्यात नक्कीच चांगला बदल झालेला आहे. संसारिक आयुष्यामध्ये बऱ्याच अशा समस्या असतात, त्यातून अजिबात मार्ग निघत नसतो. तर अशा वेळी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा केल्याने, सारामृताचे पारायण केल्याने आपल्याला नक्कीच त्यातून मार्ग निघतो. कोणाचे शिक्षणाविषयी समस्या असतात तर कोणाचे शिक्षण असूनही मनासारखा जॉब मिळत नाही, कोणाचे लग्न ठरण्यास विलंब होतो तर कोणाचे लग्न होऊनही मुले होण्यास अडचणी येतात. औषधोपचार घेत असतो पण तरीही आपल्याला मुले होण्यास अडचणी येत असतात. तर अशा वेळी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे 51 108 पारायण केल्याने आपल्याला नक्कीच याचा चांगला अनुभव येणार आहे. तर आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचे 51 108 पारायण कसे करावे ते पाहू. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सारामृताचे 51 108 पारायण करताना आपण कधी सुरुवात करावी तर आपण कधीही सुरुवात करू शकता. तुम्ही गुरुवार सुरुवात करणार असाल तर खूपच छान, आणि नसेल तर तुम्ही कधीही सुरुवात करू शकता, फक्त त्या दिवशी अमावस्या नको. तर हे पारायण करत असताना आपण संकल्पयुक्त करावे का? संकल्प नाही केला तर चालेल आणि संकल्प केला तर आपण संकल्प केल्याप्रमाणे आपण हे पारायण पूर्ण करावे लागते. पण 51 पारायण 108 पारायण करत असताना आपल्याला बरेच दिवस लागत असतात, त्यामध्ये आपल्याला बऱ्याच अडचणी येणार असतात, कारण आपण कुठे बाहेर जाणार असतो, मासिक धर्म येणार असतो किंवा काही अनेक अडचणी आपल्याला येत असतात. तर अशा वेळी आपण संकल्प न करताही आपण 51 108 पारायण करू शकता. तर आपण ज्या दिवशी सुरुवात करणार आहात त्या दिवशी आपली सकाळी देवपूजा आटोपल्यानंतर आपण एक वेळ श्री स्वामी स्तवन म्हणायचे आहे. हे स्वामी स्तवन तुम्हाला दिंडोरी प्रणित नित्यसेवेच्या पुस्तकात स्वामी स्तवन आहे आणि तुमच्याकडे जर नित्यसेवेचे पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च केले तर तुम्हाला स्वामी स्तवन मिळून जाईल, ते बघून तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आपल्याला एक वेळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर आपण सारामृताचे वाचन करायचे आहे. तर हे वाचन करत असताना आपण एका बैठकीतच एक पारायण पूर्ण करायचे आहे, म्हणजे एका बैठकीत आपल्याला 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे आहेत.
पण बऱ्याच जणांना काही अडचणी असतात, तर 1 तास आपल्याला बसणे शक्य होत नाही. काही अडचणीमुळे आपल्याला जर उठावे लागत असेल तर आपण 2 वेळेत हे पारायण केले तरी चालेल, पण शक्यतो एका वेळेतच पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आणि जर शक्य नसेल तर तुम्ही सकाळी थोडे अध्याय आणि संध्याकाळी थोडे अध्याय असे वाचला तरी चालेल. तर बऱ्याच आपल्या मैत्रिणी म्हणतील की आम्ही एका दिवसात 2 पारायण करू का? 51 पारायण आणि 108 पारायण करण्यासाठी भरपूर दिवस लागणार, त्याऐवजी आपण एका दिवसात 2 पारायण केले तर चालतील का? हो चालतील, पण आपल्याला एक पारायण करण्यासाठी आपल्याला 1 तासाचा कालावधी लागतो आणि आपण जर 2 पारायण करणार असाल तर आपल्याला 2 तास लागणार आहेत. तर आपण एक वेळ सकाळी पारायण केले आणि एक वेळ संध्याकाळी पारायण केले तर चालेल, पण एका दिवशी 3 पारायण करणार असाल तर तेवढे शक्य होणार नाही, कारण आपल्याला 3 पारायण करण्यासाठी 3 तासाचा कालावधी लागतो, इतका वेळ आपल्याकडे नसतो. आपण उगीच गडबड करून 3 पारायण करायची एका दिवस म्हणून फास्ट वाचून चालत नाही, कारण आपण प्रत्येक ओळीचा अर्थ समजून घेणे, मन लावून आणि श्रद्धेने वाचणे खूप महत्त्वाचे असते. तर आपण 1 किंवा 2च पारायण एका दिवशी करा, 3 करण्याचा प्रयत्न करू नका. उगीच गडबड करून आपण पारायण पूर्ण करायचे आहे, फक्त वाचत जाणे एवढे करू नका. तर आपण श्रद्धेने पूर्ण विश्वासाने आपण हे पारायण करायचे आहे. सारामृताचे 51 108 पारायण करताना कोणते नियम पाळावे? तर आपण 51 108 पारायण करताना आपण सलग वाचावे का? सलग वाचणे शक्य होत नाही, कारण महिला जर पारायण करत असतील तर त्यामध्ये त्यांना मासिक धर्म येणार असतो. तर अशा वेळेला आपण ते 4 दिवस आपण वाचन बंद करायचे आहे आणि त्यानंतर आपण कंटिन्यू सारामृताचे वाचन सुरू करायचे आहे. अशा पद्धतीने आपण हे 51 आणि 108 पारायण पूर्ण करायचे आहेत. एका दिवशी 1 वाचले तर चालेल आणि एका दिवशी 2 वाचले तर चालेल, पण 2पेक्षा जास्त नको. त्यानंतर आपण या 51 दिवसामध्ये किंवा 108 दिवसामध्ये आपण पारायण पूर्ण होईपर्यंत आपण नॉनव्हेज पूर्णपणे बंद करायचं आहे. जी व्यक्ती पारायण करणार आहे त्या व्यक्ती नॉनव्हेज खायचे नाही. घरचे खात असतील तर खाऊ देत, पण ज्यांनी पारायण केले आहे त्यांनी या काळामध्ये नॉनव्हेज खाऊ नये. तर आपण वाचायला बसल्यानंतर आपल्याला बऱ्याच समस्या असतात, घरातील कामं असतात, तर बाहेर जायचे असते, अशा वेळा आपण फास्ट वाचत असतो. तर असे न करता आपण मन लावून आपण वाचायचे. अशी वेळ निवडा की आपण त्यावेळी आपण पूर्ण श्रद्धेने आणि मन लावून वाचू शकेन, अशाच वेळेला आपण हे पारायण करा. सारामृताचे पारायण करत असताना आपण दिवसभरात कधीही वाचू शकता. अगदी रात्री 12पर्यंत तुम्ही कधीही वाचू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेत आपण वाचन करू नये. 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही पहाटेपासून रात्री 12पर्यंत कधीही सारामृताचे पारायण करू शकता. तुम्ही कामावर जात असाल, बाहेर कुठे जॉबला असाल तर तुम्ही सकाळी वाचू शकता किंवा तुम्ही कामावर आल्यानंतर संध्याकाळी वाचला तरी चालेल. हे वाचन आपण आपल्या देवघरासमोर बसूनच वाचायचे आहे. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बसून वाचणार असाल तर देखील चालेल, पण आपण ज्या ठिकाणी कामाला जातो किंवा आपण नोकरी करत असाल त्या ठिकाणी आपण वाचू नका. तर आपण आपल्या घरी किंवा व्यवसायाच्या ठिकाणीच बसून आपण हे वाचावे. प्रवास करत असताना किंवा कामावर असताना आपण हे वाचन करू नये. सारामृताचे वाचन करत असताना आपले मन आणि शरीर स्वच्छ असणे आवश्यक आहे. आपण कामावरून बाहेरून आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवूनच आपण हे वाचन करायचे आहे. वाचत असताना आपण काळ्या रंगाचे कपडे वापरायचे नाही. काळा रंग सोडून कोणत्याही रंगाचे कपडे घालून तुम्ही हे वाचन करू शकता. मासिक धर्म आला असेल तर आपण त्या 4 दिवसापुरती आपण सेवा करायची नाही आणि त्यानंतर आपण कंटिन्यू सेवा करू शकता. आता सुतक आले तर काय करायचे? आपले 10-12 दिवस आपली ही सेवा बंद करायची असते, तर आपण सुतक आल्यानंतर परत नव्याने सेवा सुरुवात करायची आहे. बऱ्याच जणांना असे वाटेल की आपण सेवा करत आहोत, आपले 30 पारायण झालेले आहेत, 40 पारायण झालेले आहेत आणि आपले सुतक आले आणि आपल्याला आता सेवा बंद करावी लागणार आहे आणि परत सुतक फिटल्यानंतर नव्याने सेवा करावी लागणार आहे. तर अशा वेळेला आपण कोणतीही मनात शंका घ्यायची नाही किंवा वाईट वाटून घेऊ नका, कारण जेवढे तुम्ही पारायण केले आहेत, 30 असू दे, 40 असू दे किंवा तुम्ही 10 जरी पारायण केले असले तर त्याचे फळ तुम्हाला नक्कीच मिळणार आहे. त्यानंतर तुम्ही सुतक फिटल्यानंतर नव्याने 51 किंवा 108 पारायण करू शकता. नाही शक्य तुम्हाला 51 108 पारायण करणे तर किमान आपण 21 पारायण करून आपण ही सेवा पूर्ण करावी. आपण कोणतीही शंका किंवा दुःख वाटून घेऊ नये, कारण श्री स्वामी समर्थ महाराज हे ब्रह्मांड नायक आहेत. ते आपल्या भक्तांचे चांगलेच करतात. ते आपल्या भक्तांची श्रद्धा आणि विश्वास कधीही वाया जाऊन देत नाहीत. या पारायण काळात आपल्याला परान्न टाळायचे आहे. बऱ्याच जणांना बाहेर जायचे असते किंवा कार्यक्रम असतात तर बाहेर जावे लागते, तर अशा वेळेला आपण एक वेळ गायत्री मंत्र म्हणून आपण परान्न घ्यावे. आता महिला माहेरी जाणार असतात आणि तेथे राहणार असतात, तर अशा वेळा आपण सेवा करू शकतो का? तर आपण माहेरी गेल्यानंतर आपण तिथले अन्न खाल्ले तर चालते, त्याचबरोबर आपण सेवाही करू शकता. माहेरी जाऊन तुम्ही सेवाही करू शकता आणि तिथले अन्नही खाऊ शकता, तुम्हाला कोणतेही दोष लागणार नाहीत. तुमची कोणतीही समस्या असेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सारामृताचे पारायण जरूर करा. 51 करा, 108 करा. तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज कधीही कोणतीही कमतरता भासून देणार नाही. तुमच्या आयुष्यामध्ये जे काही घडेल ते स्वामी कृपेने चांगलेच घडेल. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेने तुमच्या आयुष्यातील ज्या समस्या असतील त्या नक्कीच सुटतील आणि तुम्हाला त्यातून नक्कीच मार्ग दिसेल. तर आपण अशा पद्धतीने श्री स्वामी समर्थ महाराजांची 51 108 पारायण करू शकता. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa YouTube channel subscribe करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.